Hello everyone, welcome to Double Academy. पहा, GMC कोल्हापूर ची जी काही एक्झाम डेट आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि हॉल टिकिट जे आहे ते तुम्ही आता डाउनलोड करू शकणार आहात. सो त्या रिगार्डिंग जी कंप्लीट इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि जे लेक्चर आहेत त्याचे व्हिडिओज तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकणार आहात. सो बघा, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, सध्या तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, स्टुडंट्स जे प्रिपरेशन करतायत त्यांना, की नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये डिफरंट वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. सो त्यामध्ये ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, आहार तंत्रज्ञ अशा डिफरंट पोस्ट आहेत. सो यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकत आहात 1500 रुपीजमध्ये आणि त्याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 6 मंथ्स एवढी असणार आहे. आणि पहा, रिसेंटलीच जो तुमचा न्यू अपडेटेड सिलेबस आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा तो डिक्लेअर झालेला आहे. त्यामुळे या ज्या बॅचेस आहेत त्या न्यू अपडेटेड सिलेबस जो आहे त्या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला जे आहे ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत. सो बघा, तुम्ही मार्केटमध्ये अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला जे काही आहेत बुक्स अवेलेबल होतीलच असं नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करून घेऊ शकताय आणि बॅचमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि जो हा अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली जे ई बुक आणि टेस्ट सिरीज आहेत ते तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहेत. सो ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 6 मंथ्स एवढी असणार आहे. सो जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करू शकताय. सो ही बॅच जर तुम्ही जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे जे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होणार आहेत, कारण पर्टिक्युलरली जो तुमचा सिलेबस आलेला आहे अपडेटेड त्याच्या अकॉर्डिंगलीच बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. आणि पहा, बघा, हे GMC कोल्हापूर जे आहेत त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जे काही अर्ज करायचे होते ते 11/10/2024 म्हणजेच 11 ऑक्टोबर 2024 पर्यंत करायचे होते. जर तुम्ही फॉर्म फिलअप केले असतील तर पहा, आता जी तुमची एक्झाम आहे त्यासाठी हॉल टिकिट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. सो बघा, तुमची जी बघा काय आहे तर या संवर्गात गट ड या संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने दिनांक 11/10/2024 अन्वये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणजे 11 ऑक्टोबरला ही जी काही ऍडव्हर्टाईज आलेली होती त्या अकॉर्डिंगली तुम्ही फक्त ऑनलाईन पद्धतीनेच जे काही आहे ग्रुप डी या पोस्टसाठी, ग्रुप डी मध्ये ज्या काही पोस्ट आहेत त्यासाठी अर्ज करू शकणार होता आणि त्या अन्वये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीस अनुसरून प्रक्रियेची परीक्षा ही जी काही याच्या अकॉर्डिंगली जी तुमची एक्झाम डेट आहे ती 19 मे 2025 ही तुमची एक्झाम डेट आहे ती डिक्लेअर झालेली आहे. पहा, सो ज्या ज्या स्टुडंट्सनी ग्रुप डी च्या पोस्टसाठी GMC कोल्हापूरसाठी अप्लाय केलेला आहे, बघा त्यांची जी एक्झाम डेट आहे ती डिक्लेअर झालेली आहे. 19 मे 2025 ला तुमची एक्झाम असणार आहे आणि जी तुमची एक्झाम आहे ती दोन शिफ्टमध्ये होणार आहे. पहा, जी फर्स्ट शिफ्ट असणार आहे त्यांचा तुमचा रिपोर्टिंग जो टाइम असणार आहे सकाळी 8 वाजता आहे आणि दुसऱ्या शिफ्टचा जो रिपोर्टिंग टाइम आहे तो दुपारी 12 वाजता असणार आहे. हा रिपोर्टिंग टाइम आहे, ठीक आहे. म्हणजे या सकाळी 8 वाजता तुम्हाला एक्झाम सेंटरवरती पोहोचणं आवश्यक आहे. सो ही जी तुमची एक्झाम असणार आहे ती दोन शिफ्टमध्ये होणार आहे 19 मेला. आणि बघा, वरील कोष्टकामध्ये नमूद केल्याप्रमाणे एकूण दोन सत्रांमध्ये ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड एक्झाम जी आहे ती घेण्यात येणार आहे. तुमची जी ही ग्रुप डी साठी एक्झाम होणार आहे ती कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे आणि त्यांनी विहित केलेल्या परीक्षा केंद्रांवरती उपस्थित तुम्हाला राहायचे आहे आणि सदर परीक्षेचे जे प्रवेशपत्र आहे ते खाली दिलेल्या IBPSच्या लिंकवरती जे आहे ते अवेलेबल झालेलं आहे. सो यासाठी जे हॉल टिकिट आहे ते IBPSच्या लिंकवरती अवेलेबल होणार आहे आणि जर तुम्हाला ती लिंक हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण ऍड केलेली आहे. सो तुम्हाला जर हॉल टिकिट डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून हॉल टिकिट जे आहे ते तुमचं डाउनलोड करू शकणार आहात. सो बघा, यामध्ये सूचित करण्यात येते की आपली परीक्षा प्रवेशपत्र जे आहे ते तुम्ही अवेलेबल करण्यात आलेले आहे, त्यामुळे ते तुम्ही डाउनलोड करून घ्यावे, ठीक आहे. सो बघा, हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते GMC कोल्हापूरनी डिक्लेअर केलेलं आहे की तुमची जी एक्झाम डेट आहे ती 19 मे आहे आणि त्यासाठी जे हॉल टिकिट डाउनलोड करायचे आहे ती लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड केलेली आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्हाला एक्झाम सेंटरवरती जाताना कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. आणि बघा, तुमची एक्झाम जी आहे ती दोन शिफ्टमध्ये होणार आहे आणि रिपोर्टिंग टाइम मॉर्निंग शिफ्ट ज्यांची एक्झाम असणार आहे त्यांच्यासाठी 8 वाजता असणार आहे सकाळी आणि आफ्टरनून शिफ्टचे जे स्टुडंट्स आहेत त्यासाठी तुम्हाला रिपोर्टिंग टाइम जो आहे तो दुपारी 12 वाजता असणार आहे. त्यामुळे पहा, तुमची एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे आणि दोन शिफ्टमध्ये जी एक्झाम आहे ती होणार आहे. सो GMC नागपूरचे जी काही अपडेट होती ती आपण आता पाहिलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये हे जे काही नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वॅकन्सीज आलेल्या आहेत त्याबद्दल पण तुम्हाला माहिती असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय 19 मे पर्यंत. यासाठी फॉर्म फिलिंगची डेट पण एक्सटेंड झालेली आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी पण ती 19 मे आहे, त्यामुळे 19 मे पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. आणि यामध्ये जे काही पोस्ट आहेत डिफरंट, जसं की ANM, GNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, सो यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 6 मंथ्स एवढी आहे. पहा, लास्ट रिसेंटली जो काही आहे तुमचा अपडेटेड सिलेबस नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला आहे त्यांच्या वेबसाईटवरती. सो हा जो काही न्यू अपडेटेड सिलेबस आहे त्यामध्ये तुम्हाला रिसेंटली लगेच मार्केटमध्ये बुक्स वगैरे अवेलेबल होणार नाही, त्यामुळे तुम्ही अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली ही जी काही बॅच आहे ती डिझाईन केलेली आहे, त्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि या बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला दिलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जाणार आहे आणि त्याच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि हे जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज जे आहेत त्याचे डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, तुमची ही जी बॅच आहे ती अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस डेफिनेटली इन्क्रीज होतील, कारण ह्या अपडेटेड सिलेबस अजूनपर्यंत मार्केटमध्ये त्याच्यावरती बुक्स वगैरे अवेलेबल नसणार आहेत. सो तुम्हाला यामध्ये ई बुक्स वगैरे पण ऍड केले जाणार आहेत आणि तुमच्या टेस्ट सिरीज पण त्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली डिझाईन केलं जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही बॅच जॉईन केली तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस डेफिनेटली इन्क्रीज होतील. सो पहा, जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जर प्रिपरेशन करत असाल तर बॅच डेफिनेटली जॉईन करून घ्या. Thank you.